श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक चार December. आजचे बोधवचन: जो माझा म्हणवतो त्याला नामाचे प्रेम असलेच पाहिजे. श्रीराम. मी सद्गुरूचा आहे असा एखादा शिष्य म्हणाला तरी हा माझा शिष्य आहे असे सद्गुरूंनीही म्हणायला पाहिजे. आपणासारखे करीती तात्काळ या संतवचनाप्रमाणे गुरुकृपेने शिष्य गुरुपदावरच आरूढ होतो. परिसापेक्षा गुरुकृपा श्रेष्ठ आहे. परिसामुळे लोखंडाचे सोने होईल, पण लोखंडाचा परीस होणार नाही. एका गुरुने आपल्या शिष्यांना बोलवले. तो दिवस उपासाचा म्हणजे महाशिवरात्रीचा होता. प्रत्येकाला एक एक केळ देऊन गुरूंनी सांगितले की जिथे कुणी पाहणार नाही तिथे जाऊन केळे खाऊन या. सगळे शिष्य केळे खाऊन परत आले. एक मात्र केळे न खाताच परत आला. तो म्हणाला, कुठेही गेलो तरी आपण पाहत होता, आपण नाही असे ठिकाण नाही. श्री गुरु म्हणाले, हा खरा माझा शिष्य. म्हणजे गुरु शिष्यात असे अद्वैत असते. श्री ब्रह्मचैतन्य स्वतः नामरूप झाले होते. त्यांच्या रोमारोमात रामनामाचे गुंजन उठत होते. काशीताई पिंपळखरे ही खरी भाविक आणि सात्विक बाई होती. रामनाम घेतल्याने काय परिणाम होतो हे तिला पटले. श्री महाराजांच्या छातीला तिने कान लावताच तिला रामनाम ऐकू आले. साहित्य सम्राट न ची केळकरांच्या थोरल्या बंधूंनी महाराजांच्या टाळूला कान लावला तर त्यांनाही रामनाम ऐकू आले.
अंताजी पंतांनी महाराजांच्या पायाला कान लावला आणि श्री महाराजांनी आपला हात शिवदीक्षितांच्या कानावर ठेवला तर दोघांनाही रामनाम ऐकू आले. म्हणजे टाळूपासून ते पायापर्यंत श्री महाराजांचा देह रामनाममय झाला होता. श्री महाराजांशी नाते जोडायला आपल्याजवळ निदान रामनामाचे प्रेम तरी असलेच पाहिजे. समानशीले व्यसनेषु सख्यम या न्यायाने रामनाम प्रेम हे समान सूत्र असेल तरच हे नाते जोडले जाईल. एक दिगंत कीर्तीचे थोर शास्त्रीय गायक होते. ते उत्कृष्ट व्हायोलिन वादकही होते. गायक आणि वादक असा दुर्मिळ योग असलेले ते श्रेष्ठ कलावंत होते. त्यांचे अनेक शिष्य होते, पण आपली गायकी पुढे चालवणारा जो एकच शिष्य होता त्याला त्यांनी आपला तानपुरा भेट म्हणून दिला. हा माझा शिष्य असेच जणू त्यांनी या कृतीने शिक्कामोर्तब केले. म्हणून जो महाराजांचा म्हणवतो त्याला नामाचे प्रेम असल्याशिवाय या थोर परंपरेशी तो नाते जोडू शकत नाही. श्री महाराजांची परंपरा आदिनारायणापासून सुरू झाली. पुढे ब्रह्मदेव, वसिष्ठ, भगवान रामचंद्र, श्री समर्थ रामदास, कल्याणस्वामी, बाळकृष्ण, चिंतामणी, गुरु रामकृष्ण, तुकाई चैतन्य अशी ती श्री महाराजांपर्यंत आली. या थोर अशा अनादी परंपरेशी नाते जोडायला श्री ब्रह्मानंद, आनंदसागर यांच्यासारखे श्री श्रेष्ठ शिष्य हवेत. रामनाम घेणारे असंख्य आहे. रामनामात राहणारे फार थोडे असतात. पाण्यात मासा चोवीस तास राहतो. त्याच्या आत बाहेर पाणीच असते. त्याच्या क्रिया पाण्यात राहूनच निर्वेधपणे जन्मभर सुरू असतात. पाण्याच्या बाहेर आला तर मासा तडफडतो. त्याप्रमाणे मनाने रामनाम आणि देहाने कर्म जो करतो तो खरा रामनामात राहतो. निदान जो राम माझा म्हणवतो त्याला नामाचे प्रेम असलेच पाहिजे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.